पंढरपूरच्या दिशेने लाखो varkari पायी चालत पंढरपूरला जात होतो. आपलं घरदार सोडून, संसार सोडून, ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता पंढरपूरला जातात आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक होतात. परंतु पंढरपूरला का जातात, या पंढरपुराचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपण पंढरपूरला नक्की जाताल आणि पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होताल. आपण या वारीमध्ये नक्की सहभागी होताल, आषाढी वारीमध्ये, कार्तिकी वारीमध्ये नक्की सहभागी होताल. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं यासाठी उत्तम प्रकारचं हे ज्ञान आपल्याला या वारीच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर एक लाईक नक्की करा चॅनलला, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला प्रथम असताल तर, आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. आपलं शास्त्र सांगतं की भक्त आणि भगवंत एक अतूट प्रकारचं नातं असतं. भगवंताला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला भगवंताशिवाय करमत नाही. आणि म्हणूनच भगवंतांना ज्या वेळेला स्नान करण्याची इच्छा होते पांडुरंगाला आपल्या, त्यावेळेस श्री रंगनाथ या दक्षिण क्षेत्रात भगवंत जातात की त्या ठिकाणी तीनही समुद्र, सर्व पवित्र नद्या भगवंताच्या सेवेसाठी तत्पर असतात. आणि ज्यावेळी पांडुरंगाला म्हणजेच भगवंताला भूक लागते ना, त्यावेळी जेवणासाठी म्हणजेच भोग स्वीकारण्यासाठी जगन्नाथपुरीमध्ये भगवंत जातात आणि त्या ठिकाणी जगन्नाथ म्हणून ओळखले जातात. छप्पन्न प्रकारचे भोग त्या ठिकाणी भगवंत स्वीकारतात. अहो, ज्यावेळी भगवंतांना झोपण्याची इच्छा होते शयनाची, त्यावेळी गोपाळ कृष्ण म्हणून वृंदावनात जातात आणि त्या ठिकाणी बालगोप सखा नंदराजा, माता यशोदा आणि राधाराणी यांच्याकडून ते सेवा स्वीकारतात. आणि मूळ मुद्दा, भगवंतांना ज्या वेळेला राज्य करण्याची इच्छा होते, राज्य म्हणजे सत्ता नाही हो, आणि त्यावेळेस भगवंत पंढरपूरधामी म्हणजेच द्वारकाधीश विठ्ठल म्हणून येतात हो आणि राज्य करतात. आणि जे राज्य करतात ते भक्तांच्या मनावरती राज्य करतात हो. आणि म्हणूनच म्हणतात कानडा राजा पंढरीचा, आणि जेथे राजा तेथे त्याची प्रजा असते हो. ज्या ठिकाणी बाप असतो ना त्या ठिकाणी मुलगा जातोच. आणि म्हणूनच आपले संत सांगतात, बाप आणि आई माझी विठ्ठल रखुमाई. आणि आषाढी एकादशीला हे भगवंताचे दास म्हणजेच varkari वैष्णव पताका हातात घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपूरमध्ये येतात हो. एकादशीच्या किमान दहा दिवस अगोदर भगवंत अहोरात्र आपल्या भक्तांना दर्शन देतात. मित्रांनो, पांडुरंग दहा दिवस झोपत नाही तो, दहा दिवस आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी अहोरात्र. आणि म्हणूनच म्हटलं जातं, वाट पाहे उभा भेटीशी आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. आणि हेच खरं पंढरपूरच्या दर्शनाचं रहस्य आहे, लक्षात घ्या. पुढचं रहस्य भगवंताचं असं आहे की भगवंताच्या चरणावर डोकं ठेवण्याची संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळते हो. आणि अशी संधी कुठं नाही ना, जगन्नाथपुरी रामेश्वरला नाही, नाही वृंदावनात सुद्धा, कुठेच नाही. परंतु पंढरपुरामध्ये भगवंत भक्ताची इच्छा पुरी करण्यासाठी त्या ठिकाणी संधी आपल्याला दिली बघा. आषाढी शुद्ध दशमीला सर्व पालख्या संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत सोपान काका, संत निवृत्ती दादा, आदिशक्ती मुक्ताई, संत गोरोबा काका, सगळ्याच संतांच्या पालख्या वाखरीला येतात आणि एकमेकांना भेटतात हो. तो जो क्षण असतो स्वर्ग सुखाचा. आणि नंतर सकाळी दहा वाजल्यापासून हळूहळू हळू पंढरपूरला मार्गक्रमण करतात. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणजेच आषाढी एकादशीला varkari चंद्रभागेमध्ये स्नान करतात. गोपीचंदन आणि बुक्क्याची नाममुद्रा त्या ठिकाणी लावतात. आणि म्हणूनच म्हणतात, तुळशी हार गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा. वैष्णवांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ, हातात टाळ आणि सगळे लाखो संत पालखी बरोबर पांडुरंगाचा नामघोष करत प्रदक्षिणा त्या ठिकाणी करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विठ्ठलांचा रथ प्रदक्षिणासाठी निघतो असंही त्या ठिकाणी सांगितलं जातं. या रथाचं रहस्य की शिवराम पंथांना दृष्टांत झाला, त्यांनी वाड्यामध्ये उत्सव मूर्तीची स्थापना करून मिरवणूक सोहळा साजरा करावा. प्रत्यक्ष भगवंताच्या आज्ञेनुसार दोनशे वर्षापासून भगवंताचा हा मिरवणूक सोहळा साजरा होतोय. आषाढ शुद्ध एकादशीच्या दिवशी दुपारी एक वाजता सरदार खाजगीवाले यांच्या वाड्यातून विठ्ठल रखमाई, राधाराणी शृंगारलेले विग्रह रथामध्ये मिरवणुकीमध्ये निघतात हो. आणि त्या ठिकाणी लाखो भक्त हा सोहळा पाहण्यासाठी येतात आणि भक्त त्या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी रथ ओढतात. अहो, आपलं शास्त्र सांगतं की रथाच्या ठाई बसली विठ्ठल रुक्मिणी माता आणि राधाराणी यांचं दर्शन जर घेतलं आपण रथाच्या ठिकाणी तर आपला पुनर्जन्म होत नाही. चौऱ्याऐंशी लाख योनीतून आपल्याला सुटका मिळते. बघा, ही पांडुरंगाच्या दर्शनाचं रहस्य.
नको जन्म मरणाचा हा फेरा, आणि हा फेरा चुकवायचा असेल तर पंढरपूरला जा आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हा. अहो त्या ठिकाणी रथाची प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर लाखो varkari म्हणजेच पांडुरंगाचे भक्त आपली वारी पूर्ण झाल्याचा अनुभव त्या ठिकाणी घेतो. आषाढी एकादशीला देवशयन एकादशी सुद्धा म्हणतात की भगवंत या एकादशीपासून शयन करतात, झोपतात आणि त्या ठिकाणी चातुर्मास चालू होतो. आणि पुन्हा varkari कार्तिक एकादशीला भगवंताला उठवण्यासाठी येतात आणि म्हणूनच त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंतानी संत नामदेवांना सांगितलं, लक्षात ठेवा ही वारी का होते. प्रत्यक्ष भगवंत सांगतात की कार्तिकी एकादशी, आषाढी कार्तिकी एकादशी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. प्रत्यक्ष भगवंतानी सांगितले की आषाढी कार्तिकीला या. पंढरपूर हे जे धाम आहे भूवैकुंठ म्हटलं जातं आणि हा प्रत्यक्ष अनुभव प्रत्येक वारकऱ्याला त्या ठिकाणी येतो. ज्या वेळेला varkari पंढरपूरमधून वारी संपल्यानंतर आपल्या घराकडे निघतो त्या वारकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. जसं की कन्या सासूरवाशी जाई माघे परतुनी पाहे, तैसे मज लागी झाले देवा, कधी भेटतो केशवा. हे भगवंता, हरिनामामध्ये वारी केली, जीवनाचं सार्थक झालं तुझं दर्शन घेतल्यानंतर, परंतु भगवंता मी आता घरी जाणार आणि माझ्या संसारामध्ये मी मग्न होऊन जाईल रे देवा, पण तुझ्या नामाचा कधीही विसर होऊ देऊ नकोस आणि परत आषाढी आणि कार्तिकी वारीला मला घेऊन जा रे, बुद्धी दे मला भगवंता. असं वारकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं पंढरपूरमध्ये बाहेर निघताना. म्हणूनच मित्रांनो, जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला जा, कारण पंढरपूरला गेल्यानंतर जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपला मुक्तता होते. आपल्या साधू संतांनी हे आपल्याला सांगितले, माऊलींनी आपल्याला सांगितले आणि म्हणूनच या वारीमध्ये नक्की सहभागी व्हा आणि या वारीला फुल ना फुलाची पाकळी नक्की मदत करा. ही सुंदर अशी माहिती आवडली असेल ना तर एक चॅनलला लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.